नमस्कार मंडळी, माजलगाव धरणाविषयीची एक खूप मोठी अशी बातमी समोर आलेली आहे. या बातमीनुसार माजलगाव धरणामध्ये येणाऱ्या पाण्याच्या आवकमध्ये खूप मोठी वाढ झाली असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. माजलगाव धरण क्षेत्रामध्ये जोरदार अशा प्रकारचा पाऊस पडत असल्यामुळे माजलगाव धरणामध्ये इतर ठिकाणाहून येणारी पाण्याची आवक जी आहे ती 80,000पेक्षा अधिक असल्याचं देखील या आकडेवारीमध्ये सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे माजलगाव धरण जे आहे ते पूर्ण क्षमतेने भरलेलं आहे. माजलगाव धरणाचे सकाळी 11 दरवाजे उघडण्यात आले होते. ही जी दरवाजे आहेत 1.50 मीटरने उघडण्यात आले होते, परंतु माजलगाव धरणामध्ये येणारी पाण्याची आवकमध्ये वाढ होत असल्यामुळे आत्ता सध्या आलेल्या आकडेवारीनुसार माजलगाव धरणाचे 11 दरवाजे उघडण्यात आलेले आहेत, परंतु या दरवाजामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. 2 मीटरने हे दरवाजे वाढवण्यात आले असून आता ह्या माजलगाव धरणातून 80,000 क्युसेसनेच पाण्याचा विसर्ग देखील सिंदफणा व गोदावरी नदी पात्रामध्ये सुरू असल्याचं ह्या आकडेवारीमध्ये सांगण्यात आलेलं आहे. माजलगाव धरण क्षेत्रामध्ये गेल्या काही तासापासून जोरदार अशा प्रकारचा पाऊस पडत असल्यामुळे येणाऱ्या पाण्याच्या आवकमध्ये खूप मोठी वाढ होत आहे. त्यामुळेच पाण्याची आवक वाढल्याने विसर्गात देखील वाढ करण्यात येत आहे. विसर्गात वाढ करण्यात आल्यामुळे माजलगाव धरणालगत जी सिंदफणा नदी आहे, याचबरोबर गोदावरी नदी पात्र आहे, ह्या काठच्या काही गावातील नागरिकांना ह्या सोडलेल्या पाण्यामुळे खूप मोठा धोका देखील निर्माण झालेला आहे. सध्या अनेक शेतकऱ्यांचे घरं असतील, शेती असतील, त्या सोडलेल्या पाण्यामुळे पाण्याखाली गेले असल्याचे विदारक चित्र आपल्याला सध्या दिसून येत आहे. माजलगाव धरण क्षेत्रामध्ये असाच जर जोरदार प्रमाणात पाऊस पडत राहिला आणि येणाऱ्या पाण्याच्या आवकमध्ये जर वाढ झाली तर आणखी दरवाजे जे आहेत ते 2.50 मीटरपर्यंत वाढवले देखील जातील असं देखील सांगितलं जात आहे. त्यामुळे सिंदफणा नदी पात्र व गोदावरी नदी पात्रालगत असलेल्या पूरग्रस्त गावातील नागरिकांनी सतर्क राहावे असे आवाहन वेळोवेळी प्रशासन व माजलगाव धरण क्षेत्रातील अधिकाऱ्याकडून दिलं जात आहे. सध्या माजलगाव धरणाविषयीची अशीच माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.